मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये गाड्यांचा ताफा आणि मातोश्रीवरती झालाय सर्वात मोठा भव्य पक्षप्रवेश. ठाकरेंची ताकद अखेर आली पणाला आणि मित्रांनो, शिंदेंना सर्वात मोठा तगडा झटका देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं सर्वात मोठं बळ. बघूया, मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा ऐतिहासिक पक्षप्रवेश. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठी घडामोड घडत आहे. आतापर्यंत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आणि भाजपकडे जाणारे नेते आता मात्र भाजपकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येऊ लागले आहेत. अशातच मुंबई उपनगर आणि मुंबई पूर्व ईशान्य या भागातील जवळजवळ दोनशे पदाधिकाऱ्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत शिंदेगटाचा आणि भाजपचा थेट राजीनामा दिला आहे. या प्रवेशामुळे भा उद्धव ठाकरेंची मुंबई महानगरपालिकेतली ताकद मात्र दुप्पट झाल्याचं सध्या बोललं जात आहे. अजूनही ठाणे आणि पालघर या भागातील बहुतांश नेते उद्धव ठाकरेंच्या गळाला लागण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. कारण तसंच आहे, कारण की या कारणामुळे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे गट यांची युती जर झाली तर मात्र जागा लढायला भेटणार नाहीत. या भीतीपोटी आताच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येऊन आपली जागा फिक्स करण्याच्या भीतीने सध्या बहुतांश नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करायला लागलेत. मात्र याला कडवट आणि कट्टर शिवसैनिकांचा विरोध असल्याचं सध्या बोललं जात आहे. कारण की आतापर्यंत आम्ही कोणत्याही कारणास्तव उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभं राहिलो आहोत, मात्र आता जर परके आले आणि त्यांना तिकीट दिलं तर काय होईल, आम्ही त्यांना तिकीट देऊ देणार नाही, असा इशारा ठाकरेंच्या शिवसैनिकांनी दिला आहे. त्यामुळे हे प्रवेश रखडले आहेत. मित्रांनो, आगामी काळामध्ये चर्चा करून अतिशय मोठे प्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होतील अशी शक्यता सध्या बळावली आहे. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईसह नवी मुंबई आणि ठाणे, पालघर या भागात शिंदेगटाला खिंडार लावण्यास पुन्हा एकदा यशस्वी होईल का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.